Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या साळशी शिरगाव येथील राकसवाडीतील गवारेड्याच्या दहशतीची घटना ताजी असतानाच देवगड तालुक्यातल्याच आरे गावामध्ये सध्या गवारेड्यांचा मुक्तपणे संचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. आरे जेठेवाडी येथे गव्यांचा कळप आढळून आल्यामुळे आरे गावचे उपसरपंच रत्नदीप कांबळे यांनी येथील बागायत परिस्थितीची पाहणी करून गवारेड्यांचे गावातील मुक्तपणे वावराविषयीचे गांभीर्य लक्षात घेत नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आणि वन विभागास कळवले आणि या नुकसान भरपाईचा आढावा घेतला. देवगड तालुक्यात आरेगावातील संपूर्ण पंचक्रोशी परिसरामध्ये सध्या गवारेड्यांचा मुक्तपणे वावर असल्याचे दिसून येत असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात आरे जेठेवाडी येथील राजू जेठे यांच्या बागेमध्ये गव्यांचा कळप असल्याचे आरे जेठेवाडी येथील गुरांचे डॉक्टर विकास जेठे यांच्या निदर्शनास आले होते. या कळपामध्ये साधारणतः 7 ते 8 गवे होते. त्यानंतर तिथे जागेवर जंगली गव्यांच्या पाऊल खुणाही पाहावयास मिळत आहेत. आरे उपसरपंच रत्नदीप दयाळ कांबळे यांनी तत्काळ वनविभागाला याबाबत ग्रामपंचायत आरेच्या वतीने कळवले. त्यानंतर देवगडचे वनपाल परीट आपले सहकारी घुगे यांच्यासोबत ग्रामपंचायतीत दाखल झाले आणि यावेळी घटनास्थळावर जाऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. संतोष साळसकर, Aapli Sindhunagari News, Shirgaon.